श्रेयांशी, काय करते तू? शिवांश, तू काय करतो बाळा? काय काढतो अभ्यास? काय करतो अभ्यास? काय काढले तू? काय करतो अभ्यास? श्रेयांशी, काय काढलं तू? Good girl. Shivansh, तू काय काढला? मशीन काढतो. अशी असते मशीन. टू काढ, टू काढ शिवांश, टू काढ. वाव, थ्री काढलं. टू काढून दाखव श्रेयांशी. टू, थ्री झालं बाळा ते थ्री. शिवांश.